नमस्कार. हिवाळ्यात बाजारात छान हिरवीगार कोथिंबिरीची जुडी विकायला ठेवलेली असते. अशी हिरवीगार कोथिंबिरीची जुडी पाहून आपण किमान 2 जुड्या तर नक्कीच घेतो. या कोथिंबिरीच्या जुड्या आपण घरी आणून त्याची पानं निवडून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवतो. त्यानंतर जशी लागेल तशी कोथिंबीर वापरतो. पोहे, उपमा, वरण, मिसळ, रस्सेदार भाज्या अशा काही मोजक्याच पदार्थांवर आपण कोथिंबीर भुरभुरवून टाकतो. एखाद्या पदार्थात कोथिंबीर घातली की त्या पदार्थाचा स्वाद आणि चव दुपटीने वाढते. कुठलाही पदार्थ केला की तो सजवण्याचा सोपा उपाय म्हणजे वरून कोथिंबीर भुरभुरणे. पण कोथिंबीर ही पदार्थात प्रामुख्याने वरून टाकली जाते. त्यामुळे कोथिंबीर फक्त पदार्थ सजवण्यासाठी किंवा विशिष्ट चवीसाठीच असते असा समज अनेकांचा असतो. पण कोथिंबीर ही केवळ पदार्थ सजवण्यासाठी किंवा विशिष्ट स्वादापुरतीच मर्यादित नसून कोथिंबीर व तिचे देठ खाण्याचे अनेक फायदे आहेत. कोथिंबीरमध्ये असलेल्या आवश्यक गुणधर्मांमुळे रोजच्या आहारात कोथिंबीर ही असलीच पाहिजे असे आहारतज्ज्ञ सांगतात. यासाठीच कोथिंबीरीचे देठ फेकून न देता त्याचा रोजच्या स्वयंपाकात कसा वापर करावा ते पाहूया. कोथिंबीर वापरण्याची योग्य पद्धत. कोथिंबीर बाजारातून विकत आणली की शक्यतो आपण कोथिंबीरीची फक्त पानं निवडून त्याचे देठ चक्क फेकून देतो. परंतु कोथिंबीरीचे देठ हे निरुपयोगी नसून त्यातील बहुगुणी गुणधर्म आपल्या आरोग्यासाठी आवश्यक असतात. कोथिंबीरच्या देठामध्ये प्रथिनं, कार्बोदक, फायबर, पोटॅशियम, मॅग्नेशियम, लोह, कॅल्शियम, झिंक, अ, ब, क, ई, के यासारखे महत्त्वाचे जीवनसत्व, फोलेट, कोलिन यासारखे पौष्टिक घटक असतात. रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, आरोग्य चांगलं राहण्यासाठी तसेच आरोग्य निगडीत महत्त्वाच्या समस्यांवर उपाय करण्यास फायदेशीर ठरते. आपण वेगवेगळ्या प्रकारचे रोजच्या आहारात वापरू शकतो. कोथिंबीरीचा वापर करताना फक्त त्याच्या पानांचाच वापर न करता आपण त्याच्या देठांचा देखील अनेक पदार्थांमध्ये वापर करू शकतो. नंबर 1, सूपामध्ये घाला. कोथिंबीरीचे देठ आपण एकदम बारीक चिरून सूपमध्ये घालू शकतो. यामुळे सूपाची चव आणखीनच छान लागते. तसेच कोथिंबीरीचा फ्लेवर त्या सूपामध्ये उतरतो. चटणी करण्यासाठी वापरा. कोथिंबीरच्या पानांप्रमाणे आपण चटणी तयार करण्यासाठी कोथिंबीरच्या देठाचा वापर करू शकतो. जर चटणी करताना त्यात कोथिंबीर कमी पडत असेल तर कोथिंबीरीचे हिरवीगार देठ धुवून बारीक कापून घालावे. यामुळे चटणी चवीला स्वादिष्ट तर होतेच, सोबत चटणीचा रंग देखील हिरवागार होतो. मॅरिनेट करताना वापरा. आपण काही असे पदार्थ करतो की त्या करण्याआधी आपण त्याला छान मॅरिनेट करून घेतो. कोणताही पदार्थ मॅरिनेट करताना आपण त्यात सुके मसाले, आलं लसूण पेस्ट, लिंबाचा रस असे अनेक पदार्थ घालतो. त्याचप्रमाणे आपण यात कोथिंबीरीचे देठ देखील घालू शकता.
सॅलड किंवा कोथिंबीरमध्ये वापरा. कोथिंबीरचे देठ फेकून न देता ते सॅलड किंवा कोथिंबीरमध्ये बारीक चिरून घालू शकता. यामुळे सॅलड कोथिंबीरीची पौष्टिकता तर वाढते, सोबतच ते चवीला देखील तितकेच चांगले लागते. भात तयार करताना वापरा. आपण साधा पांढरा भात, पुलाव, बिर्याणी असे भाताचे अनेक प्रकार तयार करतो. भाताचे अनेक प्रकार तयार करताना आपण त्यात कोथिंबीरीचे देठ घालू शकतो. तळलेल्या पदार्थांमध्ये वापरा. भजी, वडे, बटाट्याचे, वांग्याचे काप, बेसन तिला तसे तळणीचे पदार्थ तयार करताना त्याच्या बॅटरमध्ये कोथिंबीरीचे देठ बारीक कापून घालावे. यामुळे तळणीचे पदार्थ कुरकुरीत तर होतातच, शिवाय ते चवीला देखील अधिक रुचकर व चविष्ट लागतात. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर आपलं स्वयंपाकघर या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा जेणेकरून आपली व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you, धन्यवाद, खुश रहा.